इतके स्वादिष्ट, इतके क्रिस्पी आणि हेल्दी तर खूपच असे आज आपण मेथीचे पराठे बनवणार आहोत. तर त्यासाठी मी सकाळ सकाळी उठल्या उठल्या गेले आपल्या बागेत आणि तिथून घेतली खूप सारी मेथीची भाजी. तुम्ही पाहू शकता खूप ताजी ताजी आणि सुंदर हिरवीगार भाजी आलेली आहे आपल्या शेतामध्ये. आणि समजत नव्हतं, भाजी करून करून बोर झालं होतं. भाजीचा पण आपण व्हिडिओ टाकला होता. मग म्हटलं आईला विचारलं याचं काय करावं आणि ते असणार हेल्दी पण आणि टेस्टी पण. आई म्हणली मग आपण याचे बनवू मेथीचे पराठे, ते पण एकदम क्रिस्पी आणि एकदम टेस्टी. त्यासाठी इथं मी घेतली आहे खूप सारी भाजी, ती कट करून घेतली आहे पटापट. आज मी ती स्वच्छ धुवून घेतली नंतर. आणि एक सांगते, हे पराठे करायचे आहेत तर तुम्हाला या पराठ्याचं पीठ तिंबून काही वेळ ठेवावं लागणार आहे, मगच तुमचे हे पराठे क्रिस्पी होणार. आणि ते पराठे टेस्टी होण्यासाठी, क्रिस्पी होण्यासाठी काही ट्रिक्स आहेत ज्या तुम्हाला फॉलो कराव्या लागणार आहेत. आणि फटाफट मी जोपर्यंत भाजी धुवून घेत आहे तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून घ्या, म्हणजे आपली अशी सुंदर नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर पहा, आता इथं मी 2 वाटे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते मी स्वच्छ चाळणीतून चाळून घेणार आहे. आणि 1 वाटी आपल्याला इथं घ्यायचं आहे डाळीचं पीठ, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ आहे हे, जे आपण भज्याला वापरत असतो. तर हे पण पीठ आपण चाळून घ्यायचं आहे. आता हे दोनच पीठ आपण इथं यूज करणार आहोत. आणि याच्यामध्ये टाकायचे आहे आता आपल्याला हळद आणि आणखीन याच्यामध्ये टाकायचे आहे जिरे आणि ओवा. जरा थोडासा हातावरती तो घासून घ्यायचा आहे आणि मग टाकायचा आहे. आणि टाकायचा आहे आपल्याला हिरवी मिरची आणि लसूण आणि अद्रक, तो आपल्याला वाटून घ्यायचा आहे मिक्सरमध्ये. तुम्ही पाट्यावरती वाटला तर आणखीन टेस्ट वाढेल. तर वाटून घेतल्यानंतर आपल्याला ते टाकायचं आहे पिठामध्ये. आणि इथं आपल्याकडे तीळ असतील तर सोने पे सुहागा म्हणतात ना, तसं काम होणार आहे. पण इथं आता माझ्याकडे तीळ नव्हते त्यामुळे मी तीळ टाकलेले नाहीत. आणि इथं टाकणार आहे आता आपण कोथिंबीर आणि टेस्टनुसार आपण टाकणार आहोत मीठ. आणि इथं टाकणार आहोत खूप सारी मेथीची भाजी आपण चिरून घेतलेली. आणि इथं टाकणार आहोत आपण सर्व मेथीची भाजी टाकून घेणार आहोत. आणि थोडंसं तेल टाकणार आहोत. पिठामध्ये तेल टाकल्याने आपल्याला क्रिस्पी होणार आहेत आपले पराठे आणि त्यासाठी थोडंसं तेल टाकणार आहोत. आणि इथं आपण भाजी धुवून घेतली होती आणि भाजीमध्ये मूळचंच पाणी असतं, त्यामुळे आपण इथं पाण्याचा यूज खूप थोडा थोडा करणार आहोत, कारण पीठ आपलं जास्त पातळ नाही झालं पाहिजे, म्हणून थोडं थोडं पाणी टाकून टाकून मी हे पीठ तिंबून घेणार आहे आणि असा मस्त गोळा बनवणार आहे. तर यासाठी फक्त मला अर्धा ग्लास पाणी लागलेलं आहे.
आणि मी मस्त पीठ टिंबून घेतलेलं आहे. आता यावरती खूप सारं तेल लावून आपण पीठ रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहोत. अर्धा तास आपलं पीठ असंच भिजत ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण आपलं सामान घेऊन जाऊ अंगणात आपल्या. आणि आपण आपल्या अंगणामध्ये आलो आहोत. गॅसवरती आपण पराठे करणार नाहीत, कारण चुलीवरची चव वेगळीच असते. तर त्यासाठी आपण चूल पेटवलेली आहे, तवा टाकलेला आहे आणि त्यावरती टाकलेला आहे तेल. आणि आता आपण पराठा लाटून घेऊ. त्यासाठी मी हातावरती पिठाचा गोळा तयार केला, त्याला सुक्कं पीठ लावून घेतलं आणि बेलण्याने फटाफट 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 आपला पराठा लाटून घेतला आहे. गोल पातळ छान पराठा लाटून घ्यायचा आहे. पराठ्यामध्ये वेज वगैरे पाडायचं नाही आपल्याला, असं एक लेवल पराठा पातळ लाटून घ्यायचा आहे. आणि आपल्याला तव्यावरती तेल टाकायला विसरायचं नाही. तेल टाकून घ्यायचं आहे आणि तवा गरम झाला की मगच तो आपल्याला पराठा तव्यावरती टाकायचा आहे. आणि खमंग असा पराठा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. वास तर इतका छान येतोय. तर खमंग आपला पराठा भाजून घ्यायचा आहे आणि पलटी मारून अलटी पलटी मारून आपल्याला पराठा आपला भाजायचा आहे. आणि थोडं थोडं तेल पराठ्यावरती लावत राहायचं आहे, म्हणजे आपला पराठा एकदम क्रिस्पी होईल. तर इथं मी खालून वरून तेल लावून पराठा असा भाजून घेतलेला आहे. आणि आपण आता हा पराठा दही, लिंबू, कांदा आणि वाटलं तर ठेचा पण तुम्ही यासोबत खाऊ शकता. तर पाहू शकता किती खमंग आणि खायला तर खूप खूप टेस्टी हे पराठे लागत होते. तर अशाच रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच सुंदर व्हिडिओमध्ये. धन्यवाद.